आम्ही खादाडे म्हणून ठीक आहे, बाकी नॉर्मल लोकांसाठी तिघा जणांसाठी ओके.
कवर करत आणलेले, जरा जास्तच झालं होतं.
हां, जरा माझं माझं काय म्हणणं होतं, दम मुर्गा थाळी. तुझं काय म्हणणं? इथं चांगलं काय भेटतं?
इथं दम मुर्गा थाळी चांगलं भेटतं. पुण्याहून आलोय आणि गावाकडे येऊन जर नॉनव्हेज नाही खायचं तर काय खायचं?
दुसरं काय नाही. पुण्यात तुला शौर्य वाढ नाही
पुण्यात शहरवाडात अशी क्वालिटी नाही ना, जशी स्वस्तातले रेट नाही, नाही तर असले महागातलं जात.
रेट बी नाही ना असं स्वस्तातलं. तिकडे 1499 असं. हा
इथं किती हाडकी, इथं आम्हा खायचं का तुला द्यायचं? बरे जा तिकडे.
रुपये द्यायचा नाही खायला पुढं.
हं, ते सारा आमच्यासाठी केलंय आम्ही, का तुझ्यासाठी केलंय?
राब राब राबतोय आठवडाभर ही खायसाठी रविवारचं.
हा, ताटाबरोबर तू बरा आला.
होय भया ताट कर.
हे काय देतो? पाणी देतो रसा.
काय झालं? आवाज
पाणी बॉटल द्या नाही,
हा पाणी दे की प्यायला.
पाणी बोतल साधी थंडी
साधं साधं साधं
साधे दे,
साधी देऊ.
साधं जार.
साधं दे जार.
डॉगेश डॉगेश बायला निरोप दे जरा थोडंसं, थोड्या वेळाने म्हणा.
ए अरे जा ना बाबा, खाऊ दे ना आम्हाला. आणि त्यात तू मन घालतोय त्याच्यात. जा ना तुझं तू बघ ना.
यो रस्ता चांगला आहे का पाण्यागत आहे.
ठीक आहे, टेस्ट कशी ते बघ ना
सुरुवातीला तर
कशी.
आळणी सूप आळणीच असतं का रे? त्यात मीठ घ्यावं लागतं वरून.
आणि सूप मिठाचंच असतं ते.
मीठ का नाही टाकलं?
ह्याचं बघ ना, टेस्ट बघ ना
ही जोर ही जोर.
कसं आहे
10 पैकी 9 मार्क. रस्सा रस्सा रस्सा
ते. कुत्रं बघा आलंय त्याला सार
एकच मिनिट. रस्सा आम 9 मार्क. नाही शपथ, ही काय आपल्याला हॉटेल फुकटवाला नाही, फुकट नाही देणार नाही, आपण एखादा खातोय, त्यामुळे जेन्युइन सांगायचं. टिश्यू पेपर आणा.
कर चालू, बघ टेस्ट
त्याचा खुबा काढू का?
काढ ना खूप.
खुबा का लेग पीस?
काय निघन ते काढ.
आईच्या गावात. थांबा, ह्याच्यासाठी खास आलतो. ह्याची कशी टेस्ट आहे?
कशी
8 10 पैकी.
मस्त आहे. 500ची थाळी एक. यायला पुण्यात हे थाळीचं 1000 2000 100%च घेतलं असतं.
1000
खरंच मस्त. बाया, तुला कसं वाटतंय? मी दिलं मार्क, तुझं काय? खरं सांग की, तू बाहेर लय खातो, पुणे फिनं फिरलाय तू.
सगळ्या ठिकाणी टेस्ट केली.
कसं वाटलं क्वालिटी? खरं सांग मनापासून.
छान आहे, छान आहे, मस्त.
मला तर आवडलं बाबा असं ते आमल्या.
पण मला पण आवडलं. गरम रसा आहे, गरम आळणी, कोंबडीचा पीस छान आहे,
गरम कुठे भेटतं रे? चांगलं भेटतंय का गरम पाणी दिलं?
टेस्ट पण आहे, छान आहे. कसे जोरात आहे ना.
असा प्लॅन दर रविवारी केला पाहिजे.
इथं तर रविवारी ह्यासाठीच येतो.
पुढच्या रविवार तुझ्याकडे मग दोघंच यायचं.
ठरलं.
ही आहे त्यातलं बॉईल अंड. बॉईल अंड खाण्याची पद्धत सांगतो मला. त्याचं लिंबू दिसतं का रे? हे दिसतं नाही व्यवस्थित? नाथ खुळा. सेम असं एक थाळी आण हडकं टाकायला. ए बाया, राजू, राजू शेठ, राजेंद्र, राजा, राजुड्या,
राजूभाई,
अजून काय असतं? राजुरी मग.
ए राजू, एडिटिंग जमतं तुला?
लय भारी. अ राजू, या लवकर. त्याला काय करू, गरम करून सांगू.
रसा घे, रसा भाकरी भारी गिरा.
अनलिमिटेड,
अनलिमिटेड आहे.
दोघ जणांसाठी अनलिमिटेड.
आणि तिसरा जर ॲड झाला तर
तिसरं झाल्यावर मग मॅटर भांडणं मालकावर.
चार्जेस असतात.
मग काय, मग बिलावणं भांडणं. एक दोन कोंबड्या चौघ जण बस की, आता जसं खाते तसं.
रस्सा गरम करा.
गरम द्यायचं का?
लय गरम करून आणा, दोन्ही आणा.
सूप बी गरम द्यायचं का?
दोन्ही गरम द्या. आणि बिर्याणी झाका काहीतरी आणा नाही, ती बी गार व्हायचं आधी गारट्या गुरट्याचं. भाकरी किती दिली त्याने? चार दिले ना?
दोन का तीन दिले त्या.
ते नाही, चार दिले असतात. तो का दोन खाल्या?
एक खाल्ली मी आणि तू एक, तीन दिल्या होत्या.
हां मग.
चिकन मध्ये रस्त्यात ही मसाला टाकणार.
एकदम मुर्गा थाळीतली बिर्याणी. बिर्याणी म्हणजे बिना पीसची, पीस यातनं टाकायचं. एक मिनिट हा.
ह्याचा मसाला घे.
त्याचा मसाला घेतो. अंड पण बाहेर लागलं का रे? मस्त मस्त. कोंबड्या. ही डायजेस्टिव्ह सिस्टीम कोंबडी. प्रॅक्टिकलला कोंबड्या कापल्यावर <laughs> बेंडकुळ्या कापण्यापेक्षा.
सोमासोळे यांनी कवर करत आणलेले, जरा जास्तच झालं होतं.
हा. जरा माजल्या होईना, थोडंसं थोडंसं होईन. इकडे भाकरी साठी माजल्यागत झालंय. त्याला बी अजून एक जण जोगवून ह्याच्यावर. आता आम्ही खादाळे म्हणून ठीक आहे, बाकी नॉर्मल लोकांसाठी, तिघा जणांसाठी ओके आहे.
बरोबर.
थाळीचं सांगतो तुम्हाला. दोन अंडे येतात. हे रस्सा बघा इकडं, रस्सा एवढा शिल्लक राहिलाय. इकडं आणि तर ह्याची लेवलच हल्ली नाही. ही घरी न्यावं वाटतंय मला. आणि उद्या सोमवार नसतं तर घरी नेऊन उद्या सकाळ खाल्लं असतं भातात टाकून. बिर्याणी एक बाऊल येते, त्यामुळे तीन लोकांनी. तर माझं असं म्हणणं आहे, बस करावं. सकाळी परत सकाळी त्रास व्हायचं.
अनलिमिटेड. अनलिमिटेड असल्यामुळं पोटापेक्षा जास्त खाऊ नये.
हां,
जेवढं त्रासापेक्षा जास्त जरा होईनच.
सकाळ त्रास होणार 100% मग. त्यामुळं रामकृष्ण हरे. एकंदरीत पाहिलं तर 10 पैकी ह्या थाळीला 8 मार्क, 2 मार्क एक राजूमुळे कट केला आणि दुसरं म्हणजे कट कशाला करायचं, दुसरा कशामुळे कट केला, तरी नव्हते.
तरी नव्हती रस्स्याला.
हा, यासाठी 2 मार्क कट केले आम्ही. एकदा या, काय अडचण नाही.